नमस्कार नमस्कार या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी माझ्याचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद शेतकरी आज आपण ऊस पिकामध्ये आहोत आता तुम्ही बघत असाल दिसत आहे अतिशय चांगला फुटवा आता जर तुम्ही बैठल एकंदरीत हा दोन महिन्याच्या पुढचं पीक आहे आता जर तुम्ही फुटवाचा जरा अंदाज केला आता आपण एक करी शंभर टन उत्पादन करायचं म्हणतो ऊसाचं तर आपला फुटवा किती आहे बा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस अशा प्रकारे जर एखाद्या ऊस शेतकऱ्या जर उसाला एवढा फुटवा असेल आता हे साधारणतः रोप लागवड आहे आता यांनी ह्या शेतकऱ्यांनी रोप लागवड अतिशय चांगली केली मधलं अंतर जर बैठल तुम्ही दोन पिकामध्ये अंतर त्यांनी व्यवस्थित ठेवले किती रोपं लागले यांना आणि एवढा फुटवा कसा आला त्यांचा एकंदर यांनी तंत्रज्ञान काय वापर या शेतीमध्ये आणि दुसरं एक सगळ्यात महत्वाचं बघा ही शेतकरी आंतर पीक केले शेतकऱ्यांनी हे तर लसूण आहे बघा येईल तर कांदा आहे त्याच्यानंतर बहिम पीक आहे पालक आहे आता ह्या जर एकंदर बघितलं आंतर पिक अतिशय चांगलं गेलं त्यांनी मधलं आंतर व्यवस्थित ठुले कितीचे बेड काढले किंवा किती, का किती रोप लागले हे आपल्याला प्रदर्शित शेतकरी सांगतील आता जर बघायचं असेल तर आता भरपूर शेतकऱ्याला शंभर टन उत्पादन काढायचं उसाचं म्हणतात भरपूर म्हणतात परंतु जर बघितलं आपण जर आपल्या उसाचे ऍवरेजली फुटवा जर बघितले एका झाडाचा सहा सातचा जर आवरेज असेल किंवा आठच्या पुढे जर अव्हरेज असेल तर ऐंशी टन आपण काढू शकतो जर तुमचा त्या पुढे जर तुमचा असेल फुटवा म्हणजे दहा बारा चौदा असं जर फुटू असेल तर तुम्ही शंभर टन उत्पादन करू शकता आता ह्या शेतकऱ्या जर तुम्ही आवड उत्पादन या आताच्या कंडिशन काढले आणि आता पाणी हे व्यवस्थित आहे महिन्यातील शेतकरी आणि जर आता जर सध्या जर काढले तर ऐंशी टन किंवा नव्वद टनाच्या पुढे जाते कारण ही शेतकऱ्याचं आता सध्याला झाडाची अवस्था आणि दुसरे एक सगळ्यात महत्वाचे पान आहे साईज भरपूर शेतकऱ्याला लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो तुम्हाला उसात उत्पादन जास्त करायचं असं तुमच्या चांगली पाहिजे अन्नग्रहण जास्त झालं पाहिजे अन्नग्रहण जास्त झाल्यानंतर कांडीची लागवड चांगली होती आणि कांडीची लागवड झाली आणि जास्त जास्त कांद्या पडतात आता तुम्ही म्हणता आता करत बघत असताल तर शेतकरी मित्रांनो तर कमीत कमी उसाला पंचवीस तीस तुमच्या कितीपर्यंत आता आता पण उसाला तुम्ही ऐकणार आता पण बैठक ऐकले कधी बावीस बावीस कांड्या आता काय काय शेतकऱ्या तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्राकडे शेतकऱ्याकडे जाताल तर तीस पस्तीस कांड्या पण ऊस गेला त्यांचा एक कर एकशे वीस टन उत्पादन आहे आता ही कसं काढता येईल आता या शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून असे जर तुम्ही जर ऊस जर सांभाळला तर शंभर टक्के उत्पादन मिळते परंतु शेतकरी मित्रांनो आपण निष्काळजीपणा करत असतो आणि आपण त्या अशा प्रकारे पिकाला कुठलंही लक्ष देत नाही आता या शेतकऱ्यांनी वैयक्तिक लेवलला चांगलं लक्ष दिलंय त्याचा फुटवा रोप लागवड अतिशय चांगले झाले आता आपल्याकडे जे प्रवेश करून घेऊ त्यांनी काय काय किती रोप लावले कसं पाणी देतात किती खत टाकते ह्या विषय त्यांची माहिती घेऊ नमस्कार नमस्कार आपलं नाव सांगा जनार्दन विश्वनाथ रोडगे राहणार गोटेगाव तालुका के जिल्हा बीड बरं तुमचा मोबाईल नंबर सांगा चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो आठशे ऐंशी एकाहत्तर बरं आता तुम्ही ही रोप लागवड केली कुठली आहे पंधरा झिरो बारा पंधरा झिरो बारा बारा बरं आता एकंदरीत आपल्याला किती रोप लागले होते अर्ध्या एकरला दोन हजार रुपये दोन झाडामध्ये किती अंतर ठेवले तुम्ही दोन फुटाचं असं आश... दोन बाय पाच दोन बाय पाच शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या अतिशय त्यांचे चांगले ते अंतर आहे दोन बाय पाच चा अंतर ठेवले अशा प्रकारे अंतर ठेवा दोन झाडांमध्ये जितकं जास्त अंतर असेल तितका जास्त फुटवा निघा दोन बाय बघा दोन अंतर ठुलल्यामुळं फुटवा जास्त झाडाला ग्रोथ करायला चांगला आणि फुटवा करायला चांगला दुसरा अजून काय काय तंत्र न तुम्ही किती दिवसाला पाणी देतात सहा दिवसाला सहा दिवसाला पाणी देतात आता खत किती टाकले खत लय नाही फक्त एकदाच एक डोस दिलेला आहे तर पंधरा म्हणजे याचा एक किलो किलो आणि युरिया पंचवीस किलो आणि सुपर फॉस्फेट पंचवीस किलो असा चा एक डोस झालेला आहे आता डोसला आलेला आहे म्हणजे एकरला अर्धा एकर हा शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या रोप लागवड केल्यानंतर तुम्ही पहिले ड्रेंचिंग करणे आखाणी सुद्धा ड्रिंचिंग टिकली आता काही आमच्या शेतकऱ्यांचे नाव हो सांगता येत नाही ड्रिंचिंग करत असताना लक्षात घ्या बारा एक खत घ्यायचं तुम्हाला एकोणीस खत घ्यायचं त्या मिक्स त्याच्यानंतर बुरशीनाशक घ्यायचे घ्यायचं तुम्हाला मर वगैरे होण्याचे चान्सेस असेल कार्बन डायझेड सारखं सारखं कार्मेल भेटेल तुम्हाला नावाने बावीस टीन भेटेल त्याच्यानंतर आळीनाशक म्हणजे सुरुवातीला आळी वगैरे पोंग मर वगैरे असू शकते यासाठी तुम्हाला इमॅक्टो घेऊ शकतो तुम्ही अशा प्रकारे एकत्रित कीटकनाशक बुरशीनाशक करून ड्रिंचिंग करायची तुम्हाला आता या शेतकऱ्यांनी ड्रिंचिंग एक केलेले आता काय काय शेतकऱ्याचे चार चार दोन दोन तीन चिंचिंग झाल्या परंतु ह्यांची लागवड अतिशय चांगली आहे आणि ह्याला एक चांगल्या प्रतिची रोपं भेटले जात बी चांगले आणि रोप बी चांगल्या प्रति त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो असं जर तुम्हाला फुटव्याचं नियोजन जर तुमचं सुरुवातीपासून असेल तर नक्की तुमचं जे स्वप्न असेल की मला शंभर टन ऐंशी टन उत्पादन उसाचं निघालं पाहिजे तर नक्कीच करू शकतो आता या शेतकऱ्यांनी आंतरपिकाचा दुसरा एक फायदा लक्षात घ्या ही मधलं आंतर किती ठुलं तुम्ही आंतरपिक कांदा वगैरे करता त्याच्यामध्ये ही अंतर पाच फुटाच्या दोन्ही उसाच्या मध्ये म्हणजे अडीच फुटावर पुन्हा मध्ये एक सरी ओढली हा आणि अडीच फुटावर पुन्हा भीम डोबला भैम डोबलाय कांदा बी आहे तुमच्याकडे कांदा डोबला तीळ डोबला थोडा तीळो शेतकरी मित्रांनो आपण सांगत असतात की आंतरपीक उसामध्ये करा आंतर आंतरपिकाचा फायदा ऊसा बारा महिने पीक आहे म्हणजे बारा महिने पीक देणार उत्पादन देणार पीक आहे याच्यामध्ये जर आंतरपीक केला आता लसूण ऊस ही जरी त्यांनी केलं असलं तर ह्याचा जर चांगला भाव भेटला तर आपल्या खताचा खर्च एकंदरीत जेवढा असेल ऊसाचा ते निघून जाते आणि मेन ऊसाचं जे उत्पादन आहे ऊसाचं जे उत्पादन तुम्हाला निघतंय त्याचे पैसे म्हणून तुम्ही ऊस पिकामध्ये शंभर टक्के आंतरपीक करणं गरजे आंतरपीक आहे आंतरपिक भहिमव हे हवीतून नत्र फिक्स करणारे पीक आहे जीवाणू असतात त्याच्या मुळेवर गाठी असतात आणि ती जमिनीमध्ये नत्र फिक्स केल्यामुळे ऊसाला जास्त नत्र लागतंय जे आपण युरिया म्हणतात ते ऑटोमॅटिक नॅचरल तयार करून ठेवले जाते आणि उसाला आपल्या मिळते त्याच्यामुळे आपल्या जमिनीची सुपिकता अतिशय चांगली राहते भरपूर असे रासायनिक खत वापरण्यापेक्षा अशाही पद्धतीने तुम्ही एकंदरीत हे करा आता यांनी मधली सरीचा अंतर आता यांनी जर जटाकोम आता सगळ्यात महत्वाचा जास्त फुटवा जर अजून तुमचा जर झाडाला फुटवा नसता जटाकोम करणं गरजेचं आहे आता आम्ही साधारण शेतकऱ्यांनी केलंय आता हे जटाकोम काढायचं जर तुमच्या झाडाला जर फुटवे दहाच्या आठच्या पुढे असतील तर जटाकोम आता ह्याला जर जटाकोम काढायचा असेल तुम्हाला साधं सिंपल असं केलं तरी चालतं त्याचं काही नवीन तंत्र नाही जटाकोम एवढा असं करू शकता असं नसतं साधं मोडून टाका जटाकोम काढल्याने फुटवा जास्त होतो तुमच्या झाडाचा अशा प्रकारे तुम्ही एकंदरीत उसाचं तंत्र नाही वापरा उसामध्ये चांगले खत त्याचबरोबर चांगली फवारणी आणि त्याचबरोबर पाण्याचं व्यवस्थापन जास्त पाणी सुद्धा उसाला देणं गरजेचं नाही मुळीकूज होऊ शकते तुमच्या जास्त पाणी राहिले जमिनीचा प्रकार आता लक्षात घ्या उसाला जर काही प्युअर जमीन असेल तुमचं आठ दिवसाला दे पाणी देणं गरजेचं आहे जर तुमची मुरमार जमीन असते चार दिवसाच्या गॅपला पाणी देणं गरजेचं आहे ऊस पैकी आपल्या समजा आहे उसाला पाणी जास्त लागतं असं काही नाही उसाला ज्या त्या अवस्थेला पाणी जास्त लागतंय आता कांद्या अवस्थेमध्ये पाणी जास्त लागते परंतु अशा सुरुवातीच्या वाडीला जर पाणी तुम्ही व्यवस्थित दिलं जितका जास्त झाडाला तांद्या जाणार पाण्याच्या बाबतीमध्ये तितका त्याचा बहार आणि फुटवा चांगला निघतो त्याच्यामुळे यांनी ताण दिलेला आहे आणि अतिशय चांगला ऊस आलेला आहे आपल्या या शेतकऱ्यांनी एकंदरीत बैल तुम्ही एकंदरीत चांगलं नियोजन उसामध्ये केले त्यांनी आपल्या असं मोलाचं मार्गदर्शन कुठली जात लावली काही करून आपल्या शेतकरी तंत्र या युट्यूब चॅनलला त्यांचा महत्वाचा वेळ दिला त्यांचं तंत्रज्ञान आपल्याला सांगितलं त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद